त्यांचं काम कसं आहे?
एकदम बेकार आहे, काहीच नाही काम त्यांचं, काहीच काम नाही त्यांचं. सगळं रमेश आप्पानेच केलेलं आहे.
हवा कोणाच्या हवा मतदारसंघात कोणाची आहे?
हवा तर आता काय दोघांची हवा आहे, आप्पाची दादाची, आप्पाची दादाची.
आता जनतेचा कौल कोणाकडे जाईल?
जनता आता ठरवन की पाच वर्षात कोणी किती कामं केलेत, काय केलेत, त्यानुसार त्याचा कौल त्यांच्याकडे जाईल.
तुम्हाला का
धराम.
आमदार कोण आहे आपलं?
आमचा आमदार आता चालू आमदार राहुल कुल.
त्यांचं काम कसं आहे पाच वर्षामध्ये?
त्यांचं काम नाही.
काहीच नाही काम?
नाही.
मग तुम्हाला काय वाटतं कोण तुमचं काम करेल दादा?
रमेश आप्पा थोरात.
राहुल कुल.
त्यांचं काम कसं आहे?
बरं आहे, सगळं व्यवस्थित आहे, व्यवस्थित.
हा, आता पुढल्या वेळेस कोण होईल आमदार?
राहुल कुलच यायला पाहिजे.
राहुल कुलच का बरं पण? लोक तर लोक महाविचार म्हणतात की
नाही, चांगले आहे ते, चांगले कामं करतात. नाही, ते पण आहे, चांगलेच आहे, पण काय विषय नाही.
हा.
बस.
बिना मार्जिन नाही आहे, ह्याच्यातसुद्धा बी ब- बाजार वाढून टाकलेले. हां, मग करायचे काय गरिबांना, काय मरायचे काय?
नमस्कार, मी राकेश सूर्यवंशी आपल्या सगळ्यांचं LokRaja बातमी समतेच्या या चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. सध्या आपण आलेलो आहोत दौंड विधानसभा मतदारसंघामध्ये. इथे प्रमुख लढत जी आहे ती भाजप विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्ष अशी आहे. तर आ- नेमका इथे हवा कोणाची आहे आणि जनतेचा कल कोणाकडे आहे आणि मागच्या आमदाराच्या कामावर जनता किती खुश आहे, या सगळ्या गोष्टीची आपण लोकांसोबत चर्चा करणार आहोत, लोकांच्या भावना जाणून घेणार आहोत. चला, कोण होईल
आमदार? तसं तर आता परिवर्तनाची गरज आहे, पण आमदार ह्यावेळेस रमेश आप्पा थोरातच होतील. आणि नगरपालिकेला प्रेमसुख कटारिया यांची गरज आहे आणि आमदारकीला रमेश आप्पा थोरात यांची गरज आहे.
रमेश आप्पाच का पण?
क रमेश आप्पाच का म्हणजे कसं आहे, असं काय नाही, दोन्ही माणसं चांगले आहेत, पण थोडं परिवर्तन झाल्याने काय होतं, जरा चालना मिळते शहराला, गावांना, रस्त्यांना, कामांना, सगळ्याला चालना मिळते. आणि एकाकडं सत्ता असली की मग असं वाटतं की चला काय टेन्शन नाही, आपणच आहे. आता नवीन परिवर्तन झालं की मग तो माणूस जोमाने काम करायला तयार होतो किंवा कामाला लागतो. म्हणजे हे आता आमचं मत आहे.
तर आपले प्रश्न काय आहे तिथले मूलभूत समस्या ज्या सुटले नाहीत?
रस्त्यांच्या समस्या आहेत. आता दौंडमध्ये बघा, कुठं डिवायडरचा रोड दिसला का तुम्हाला? तुम्ही कधी बारामतीला गेले का? बारामतीला तुम्हाला गावाच्या बाहेर, शहराच्या बाहेर रोड दिसतील. दौंडमध्ये कुठं डिवायडर आहे का कुठल्या रोडच्या मध्ये? कुठल्या रोडच्या मध्ये तुम्हाला असं वाटतं का शहरात आल्यासारखं? दौंडमध्ये दौंड असं शहर वाटत नाही. पाहुणे रावळे आले ना तर ते म्हणतात मेन सिटी कुठं आहे, मेन शहर कुठं आहे, कुठं आणायचं हे समजत नाही दौंडमध्ये. म्हणजे असं दौंड झालेलं आहे आपलं. पण कसं आहे, ज्येष्ठ माणूस आहे प्रेमसुखजी कटारिया, ह्यांचे काम आहेत, लोकांना मदती आहेत, ते नगरपालिकेसाठी त्यांची गरज आहे. आणि जे आमदारकीचं इलेक्शन आहे ह्याच्यासाठी कसं आहे, थोडं परिवर्तन झालं पाहिजे, म्हणजे शहराचा काहीतरी विकास होईल.
आता जे राहुलदादा कुल आहेत ह्यांनी पण भरपूर मदत केलेली लोकांची, दवाखान्याची ह्याची, पण काय आहे, शहर असं शहर असल्यासारखं वाटत नाही, म्हणून थोडं परिवर्तनाची गरज आहे, बाकी काही नाही.
नाव सांगा.
रमेश जाधव.
आपले आमदार कोण आहे?
रमेश आप्पा तुतारी.
नाही, नाही, पहिल्याचे आमदार.
पहिलेचे आमदार राहुल कुल आहेत ना.
त्यांचं काम कसं आहे?
एकदम बेकार आहे, काहीच नाही काम त्यांचं, काहीच काम नाही त्यांचं, सगळं रमेश आप्पानेच केलेलं आहे.
हं? बरं, मग पुढल्या वेळेस कोणाला आमदार करायचं?
आप्पा.
आपणच का बरं? पण
आप्पा त्यांचं काम चांगलं आहे जरा, सगळं व्यवस्थित पार पाडतात ते, काय बी काम के दिल्यावर ते करून दाखवतात.
आपले काय प्रश्न आहेत आपल्या मतदारसंघाचे, अडचणी जे म्हणजे प्रश्न?
गोरगरिबांचं काय वारी आहे ते.
इकडे इकडे तिकडे फिरतोय आता आहे ना, ते हातगड ते बी- इकडे तिकडे फिरण्यापेक्षा ना आपले आहे ना, चला हातगडे हाय कोणाचे ते को- कोणाच्या हाताकडे घेऊन फिरतो आपण. पण काय आहे, ते ह्याच्यात सुद्धा बी ना मार्जिंग नाही आहे, ह्याच्यात सुद्धा बी ब- बाजार वाढून टाकलेले. हां, मग करायचे काय? गरिबांना काय मरायचे काय?
हा.
हवा कोणाची हवा?
हवा कोणाची म्हणजे?
मतदारसंघात आता विधानसभा निवडणूक नाही, कोणाची हवा आहे सध्या?
हा. सध्या राहुल कुल.
हां,
राहुल कुल.
राहुल कुलच काय वाटतं मला?
पहिल्यापासूनच राहुल कुल आहे.
तुमचा विकास झाला आहे मतदारसंघाचा?
झालं म्हणजे आता करतो ते हळूहळू.
काय काय कामं केले तिने आता?
हो का, ते सांगतात जाऊ.
आमदार आमदार कोण आहे?
रमेश अप्पा.
नाही नाही, पहिले आमदार
राहुल कुल.
राहुल. काम कैसा उनका?
उनका काम थोड़ा कम है, लेकिन फिर भी ठीक है.
हाँ, इस बार कौन आ सकता है?
इस बार रमेश अप्पा.
रमेश अप्पा. रमेश अप्पा ही क्यों?
हाँ, रमेश अप्पा अभी वो आएंगे तो फिर काम करेंगे ना अच्छा.
रमेश अप्पा ही क्यों? ऐसा क्यों लगता है आपको कि रमेश अप्पा काम करेंगे?
अरे रमेश अभी कभी आएंगे तो काम करेंगे. अभी दस साल तक तो घर पे बैठा था, तो अभी काम तो करेंगे करेंगे ना.
हम्म.
अभी काम करेंगे तो फिर आगे फिर निपट के आएंगे, वो नहीं आएंगे तो फिर मतलब नहीं उसका.
आपकी समस्या क्या है इधर का? प्रश्न क्या है जो रख काम रह गए?
काम बहुत सारे रह गए, आदमी लोग को काम नहीं है, बच्चे लोग इधर के पुणे को जा रहे, यहाँ की कंपनी में काम है तो कंपनी में काम दिला सकते हैं ना.
हम्म. हम्म.
कंपनी में काम है, कारखाने में काम है, इधर काम है उधर काम भी तो दिला सकते हैं ना.
हम्म.
काम भेटत नाही त्या टायमाला.
हाँ, लोकांना काम नाही.
कामच.
राहुल कुल.
त्यांचं काम कसं आहे?
बरं आहे, सगळं व्यवस्थित आहे, व्यवस्थित आहे.
हा, मग आता पुढल्या वेळेस कोण होईल आमदार?
राहुल कुलच यायला पाहिजे.
राहुल कुलच का बरं? पण लोक तर लोक माणसाला म्हणतात की
नाही, चांगले आहे ते, चांगले कामं करतात. नाही, ते पण आहे, चांगलेच आहे, पण काय विषय नाही.
हा, पण त्यांनी काय केले काम सांगा का?
बोला ना काका, बोला. कामं भरपूर केलेले आहे त्यांनी, छान कामं.
दोन चार कामं सांगता काय?
नावं तर नाही आता माहिती आपल्याला, पण केलेत कामं चांगली.
तरी आता मूळ मेन मेन प्रश्न असतील काय, हे काम केलं बाबा ते काम केलं.
नाही, आता मला बी नाही चा- जास्त बोलता येत, तुम्हीच सांगा.
हम्म? बरं, आता सरकार कोणाचं महाराष्ट्रामध्ये? सरकार महाराष्ट्रामध्ये कोणाचं येईल?
राहुल कुलचं ते सध्या
नाही नाही, सरकार महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी का महायुतीचं येईल?
महाग मला मला नाही कळत, बोल बोलता येत नाही, बस.
नाही तरी काय वाटतं आपल्याला?
Thank you.
धराम.
आमदार कोण आहे आपलं?
आमचा आमदार आता चालू आमदार राहुल कोल्हे.
त्यांचं काम कसं आहे पाच वर्षामध्ये?
त्यांचं काम नाही.
काहीच नाही काम?
नाही.
मग तुम्हाला काय वाटतं, कोण तुमचं काम करेल आता?
रमेश आप्पा थोरात.
रमेश आप्पा थोरातच का बरं पण?
हां, बरं आहे, तो काम करतो ते बरोबर.
तुमचे प्रश्न काय आहेत मतदार मतदारसंघाचे?
अहो, रस्ते नाही, रोड नाही, काय नाही, धक्के लागतात माणसाला. महागाई झाली, मरणाची महागाई केली. त्याला डबा होता बावीसशे तेवीसशेला, या असा सोळाशेला, त्याला डबा झाला एकवीसशे. आणि बहिणीला दिले पैसे तीन हजार, त्या त्याला दिले पंधराशे आणि डब्याचे पैसे गेले पंधराशे त्यातच. आणि काय करायचं त्याला? दिवाळी काय नाही, भीक मागून खातो मी. मग काय करायचं त्याला? बोला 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 बोला.
हवा कोणाची? हवा मतदारसंघात कोणाची आहे?
हवा तर आता काय दोघांची हवा आहे, आप्पाची दादाची, आप्पाची दादाची.
आता जनतेचा कौल कोणाकडे जाईल?
जनता आता ठरवन की पाच वर्षात कोणी किती कामं केलेत, काय केलेत, त्यानुसार त्याचा कौल त्यांच्याकडे जाईन.
तुम्हाला काय वाटतंय, झाला का नाही विकास मतदारसंघाचा?
विकास भरपूर झालेला आहे, लोकांना पण माहिती, लोकांनी बघितलं आहे दौंडमध्ये किती मोठा विकास झालेला आहे. त्यानुसार आता इलेक्शन झाल्यानंतर त्याचा निकाल आल्यानंतर कळन.
तुम्हाला काय वाटतंय पण तरी कोण येईल आमदार?
नाही, आता काय आमदार अं, आप्पा, रमेश आप्पा.
रमेश आप्पाच का? रमेश आप्पा म्हणतात सगळे, रमेश आप्पाच म्हणतात.
चांगलं आहे जरा पवार साहेबाचं, मग पवार साहेबाच्या ह्याच्यामुळं आप्पा जरा बरं वाटतं.
आपले प्रश्न काय तिथले मतदारसंघातले समस्या, म्हणजे मूळ प्रश्न की जेव्हा जे सुटले नाहीत?
जे भरपूर आहेत दौंड नगरपालिकेला पाणी नाही आहे सध्या. सावंतनगरचा एरिया आहे, तिथं पाणी नाही प्यायला लोकांना. आणि काय विकास होतो आहे दौंडचा? लोकांना दौंडमध्ये विकास, पाणी प्यायला नाही आहे. मी ज्या ठिकाणी सावंतनगरमध्ये राहतो, नगरपालिकेचं कनेक्शन दिलं आहे मला नगर जानेवारीमध्ये. अजून नगरपालिकेने मला पाण्याचं कनेक्शन दिलं आहे, पण त्याला पाणी नाही आहे. आमच्या वार्डामधला जीवराज पवार नगरसेवक आहे, त्यांनी आम्हाला ते पाईपलाईन करून दिली. बाकीचा थोडाफार विकास झाला पाहिजे ना. अशा बऱ्याच ठिकाणी पाण्याची समस्या आहे दौंडमध्ये.
तुम्हाला काय वाटतंय, अं, का रखडला विकास, काय कारण असतील पाठीमागे?
काय आता बाहेर लक्ष देण्यापेक्षा दौंड सिटीमध्ये लक्ष दिलं पाहिजे, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. ग्रामीण भागात बघितण्यापेक्षा दौंड शहरामध्ये काय काय आहे ते बघितलं पाहिजे. ते कोण बघतच नाही आहे. आता आमच्या जीवराज पवार आहे, तो रमेश आप्पाचं काम करतो. त्यांनी विकास माझ्या इथं पाण्याचं कनेक्शन, लाईटीचे पोल वगैरे कामं केलेले आहेत. त्याप्रमाणे त्याचा विकास आणि जनता दिन कोल कोणाला द्यायचं आहे ते द्यायचं आहे, बरोबर आहे.